हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ही मसाला भेंडी, मसाला भरून भेंडी. आणि हे बघा, त्या भेंडीसाठी साहित्य शेंगदाण्याचा कूट आणि हे खोबरं कोथिंबीर वाटून घेतलेली आहे, हा कांदा लसूण मसाला, हळद आणि मीठ, हे सगळं मिक्स करून मसाला भेंडी मी करणार आहे. भेंडी चिरून मसाला भरून. आणि हे बघा, ही आणखी एक रेसिपी, ही चण्याची डाळ मी भिजत टाकलेली आहे. ही वाफेवर भजी तळायचे आणि त्याची तिखट आमटी, आमच्याकडे त्याला वाफ वड्याचं कालवण म्हणतात, म्हणजे ती रस्सा करायचा आहे त्याचा. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्यात ही डाळ मी काढून घेत आहे. धुवून मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे. याच्यामध्ये 2-3 लसूण कांड्या, लसूण पाकळ्या 2-4 टाकून मीठ, थोडीशी हळद, थोडं जिरं आणि ही थोडी धना पावडर टाकत आहे. आणि याच्यासाठी हा घेतलेला मसाला, आता आपण हा मसाला गरम करून घेऊ. कांदा खोबरं सर्व गरम करून घ्यायचं वाटायला आणि हेही मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. ही डाळ मी आता वाटून घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यासाठी हा मसाला आहे, खोबरं भाजून घेतला आहे, कांदा भाजून घेत आहे, लसूण आणि कोथिंबीर हे पण हे भाजून पूर्ण परत वाटून घ्यायचं आहे रस्सा करण्यासाठी. हे बघा, हा मसाला मी वाटून घेतला आहे आता तळलेला. हा मसाला असं ठेवायचा. आणि हे डाळ वाटली, याच्यामध्ये मिरची पावडर टाकून मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता याला आपण भजी करून घ्यायचे आहेत. मग पूर्ण तळायचे नाही, नुसते खालीवर तेल टाकून करून घ्यायचे आहेत. कमी तेलात पटकन करून घ्यायचे आहेत. त्यात लसूण मीठ तर आपण पहिल्यांदाच टाकलेलं आहे. आता फक्त मिरची पावडर टाकली आणि हे बघा, तेल टाकून असे छोटे छोटे वडे करून घ्यायचे आहेत.
हे बघा, असं पूर्ण सगळीकडे तेल जाऊन हे बघा, असे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तेलात पूर्ण तळायचे नाही. हे असे खालीवर तेलात नुसते वाफवून घेतलेले आहे. आता हे आपण काढून घेऊ. आणि आणखी तेल टाकून हे राहिलेल्या पिठाचेही करून घेऊ. हे बघा, हे तेल परत आपण असं फिरून घ्यायचं कढईला. सगळे आता आपले हे वडे काढून झालेले आहे. याला वाफेवरची भजी म्हणतात, भजी. हे बघा, आता आपण ह्याच कढईमध्ये रस्सा करू. तेल, 2 चमचे कांदा लसूण मसाला, हे बघा जिरं, हे थोडीशी हळद, आणि हा आता आपण वाटून घेतलेला मसाला. चांगला परतून घ्यायचा. इकडे मी पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. हे मसाला परतल्यावर हे गरम पाणी टाकायचं. हे बघा, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता हे गरम केलेलं पाणी आपण टाकू. हे बघा मीठ. आणि आता याला उकळी आल्याच्या नंतर, उकळी आल्यावर हे वडे याच्यात टाकू. साठी आपण घेतलेला मसाला पूर्ण एकत्र करायचा आहे. जास्त सुका झाला असेल तर उगाच 1 चमचाभर पाणी टाकायचं. तेलही टाकू शकतो आपण, पण जास्त तेलकट होतो म्हणून पाणी टाकायचं. हे बघा, इकडं कालवणाला उकळी येईपर्यंत आपण ही भेंडी मी धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे, ही आपण भरून घेऊ.
हे बघा, याला उकळी आलेली आहे. मसाला भेंडी भरेस्तोपर्यंत इकडं हे टाकू याच्यात आपण काढलेले वडे. गॅस कमी करायचा. आता वडे टाकले, हे 10 मिनटं उकळून द्यायचे आहे आपल्याला. आता ही राहिलेली भेंडी मी भरून घेत आहे. ही भेंडी पूर्ण मसाला भरून झालेली आहे. आता ही आपलं रस्सा भाजी झालेली आहे. आता ही भाजी उतरून मी पलीकडे ठेवते बघा. आणि इथे भेंडी टाकू आपण शिजायला. कढई गरम झालेली आहे. 2 चमचे तेल. आता ही भरलेली भेंडी आपण ह्याच्यात टाकू आणि अशीच वाफेवर शिजवून द्यायची आहे.
गॅस कमी करून वाफ येऊन द्यायची आहे थोडं. हे बघा, आता ही भेंडी अशी आपण हलवून घ्यायची आहे. अशी चमचमीत दिसते ना. परत 5 मिनिटासाठी ठेवू. बघा, आपली ही रस्सा भाजी भजीची झालेली आहे आणि ही मसाला भरून केलेली चमचमीत अशी भेंडीही झालेली आहे. मी आता हे बघा काढून घेत आहे. ही मसाला भेंडी आणि हे बघा, हे आपल्या भजीचं रस्सा. हे बघा, ही भजी भाजी आणि हे मसाला भेंडी. आपल्याला रेसिपी आवडल्यास लाईक करा और सबस्क्राईब करा.